माजी नगराध्यक्ष हरीश रावळ यांच्या पुढाकाराने पत्रकारांचा सन्मान सोहळा. पत्रकारांनी समाजातील शेवटच्या घटकाला डोळ्यासमोर ठेवून सकारात्मक पत्रकारिता करावी, असे प्रतिपादन भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष दिलीपभाऊ देशमुख यांनी केले. माजी नगराध्यक्ष तथा आपली आवड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आंदोलन सम्राट ॲडव्होकेट हरीश रावळ यांच्या पुढाकारातून पत्रकार दिनाचे औचित्य साधून दिनांक नऊ जानेवारी रोजी मराठा मंगल कार्यालयामध्ये पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजित करण्यात आलेल्या सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष दिलीपभाऊ देशमुख हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाश रावत, रमेशभाऊ उमाळकर, सुमा शिंदे, माजी नगराध्यक्ष हाजी रशीद खां जमादार, श्यामभाऊ राठी, शिवसेना जिल्हा प्रमुख वसंतराव भोजने, समतेचे निळे वादळाचे संस्थापक अध्यक्ष भाई अशांत वानखेडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते मोहन शर्मा, नगरपरिषद गटनेते राजेंद्र वाडेकर, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते प्रसाद जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख गजानन ठोसर, अरुण अग्रवाल, चंदनसिंह राजपूत, मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे, इंजिनियर सचिन तायडे आदींची उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी हाजी रशीद खां जमादार, रमेश भाऊ उमाळकर, अशांतभाई वानखेडे, इंजिनियर सचिन तायडे, ठाणेदार संदीप काळे, वसंतराव भोजने यांनी पत्रकार व त्यांची कर्तव्ये व समाजाला आरसा दाखविणारी पत्रकारिता याबाबत विचार प्रकट केले. तर ॲडव्होकेट हरीश रावळ यांनी प्रास्ताविकामध्ये सांगितले की, आज माझ्या राजकीय व सामाजिक कार्याची जी वाटचाल सुरू आहे त्यामध्ये मला पत्रकारांचे लाभलेल्या प्रेमाचा सिंहाचा वाटा असून त्यांच्याच लेखणीने मला आंदोलन सम्राट ही उपाधी मिळाली असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मलकापूर शहर ग्रामीण पत्रकारांचा मानचिन्ह व भेटवस्तू देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नितीन भुजबळ यांनी तर आभार प्रदर्शन गजानन ठोसर यांनी केले. आज पत्रकार सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रम प्रसंगी मलकापूर आज तक या सांज दैनिकाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी प्रकाशित करण्यात आलेल्या दिनदर्शिकेचे विमोचन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट हरीश रावळ मित्रमंडळ व आपली आवड मित्रमंडळाच्या पदाधिकारी व सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.